नमस्कार, मी सौ Neha Atish Dhaware Kavitechepaan या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज आहे 14 जून आणि आजचा दिवस हा आमच्यासाठी खूप खास आहे. म्हणजेच आज आमच्या लग्नाला 15 वर्ष पूर्ण होत आहेत. तर मित्रांनो, 15 वर्षाची जी ही जर्नी आहे ती मी खूप सुखदायी अशी तर म्हणणार नाही आहे, कारण जोपर्यंत आयुष्यात थोडेसे ट्विस्ट येत नाही तोपर्यंत आयुष्य जगण्यालाही मजाच नाही असं मी मानते. तर आमचा हा 15 वर्षाचा जो प्रवास आहे तो खूप सुखदायी, त्याचबरोबर थोडासा खडतर, थोडासा कडू, थोडा जास्त गोड, थोडासा आंबट, थोडासा तिखट, असा स्मूथ, थोडासा अडखळलेला असा, तर असा काहीसा होता प्रवास. पण एकंदरीत हा खूप प्रेमळ प्रवास होता आणि असाच पुढे प्रेमळ प्रवास राहील आणि राहू द्या हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे, महादेवाचरणी प्रार्थना करते. तर मित्रांनो, ह्या 15 वर्षाच्या प्रवासात दोन पर्या महादेवाच्या कृपेने आम्हाला आहेत, दीक्षिका आणि निक्षिका, आणि खूप गोड आहेत. तर राहिली गोष्ट कवितेची, आजच्या व्हिडिओची, तर दरवर्षीप्रमाणे यंदाही मी माझ्या अहोंसाठी एक कविता लिहिलेली आहे. त्यांचा वाढदिवस असो, आमची ॲनिव्हर्सरी असो किंवा काही सण असो, वटपौर्णिमा जसं, तर मी काही ना काही त्यांच्यासाठी लिहितच असते. आणि त्यांच्यासाठी लिहिणं म्हणजे माझ्याकडे शब्दांचा तर खूप भंडार, म्हणजे अपुरे पडतात शब्द त्यांच्यासाठी लिहायचं म्हटलं तर. तर आजही मी एक छोटासा प्रयत्न केला आहे लिहिण्याचा. तर कवितेचं नाव तर मी सुचवलं नाही आहे, ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सुचवा. तर माझ्या कवितेला मी सुरुवात करते. आजचा हा दिवस, आजचा हा दिवस सोन्यापेक्षा कमी नाही, आजचा हा दिवस सोन्यापेक्षा कमी नाही, सोनेरी क्षणांची ही तिजोरी, सोनेरी क्षणांची ही तिजोरी कधीच रिकामी राहणार नाही. भावनांमध्ये आला कधी, भावनांमध्ये आला कधी अश्रूंचा पूर, राहिलो प्रेमाने, राहिलो प्रेमाने तर क्वचित रागाने दूर, चालत राहा तू पुढे, चालत राहा तू पुढे, मला कायम तुझ्यासोबत राहायचंय. तुला आयुष्याचे शिखर गाठताना, तुला आयुष्याचे शिखर गाठताना मला माझ्या डोळ्यांनी पाहायचंय. स्वप्नांच्या पलीकडे, स्वप्नांच्या पलीकडे पण प्रेमाच्या थोडं अलीकडे. स्वप्नांच्या पलीकडे पण प्रेमाच्या थोडं अलीकडे फक्त तुला जपायचंय. पुढे जाऊन तुझ्या आधाराची, पुढे जाऊन तुझ्या आधाराची काठी मला व्हायचंय. ऐक ना मी काय सांगते, ऐक ना मी काय सांगते, तुझ्या खुळ्या मनाला थोडं मागे घेऊन जा ना. ऐक ना मी काय सांगते, तुझ्या खुळ्या मनाला थोडं मागे घेऊन जा ना. माझ्या वेड्या प्रेमाला थोडंसं समजावून सांग ना. सतत तुझ्याच मागे फिरत राहते, सतत तुझ्याच मागे फिरत राहते, त्याला जरा आवर घाल ना. स्वरतरंग आपल्या प्रेमाचे, स्वरतरंग आपल्या प्रेमाचे बघ ना कसे पावसांच्या सरीवर नाचतायत. स्वरतरंग आपल्या प्रेमाचे बघ ना कसे पावसांच्या सरींवर नाचतायत, जसे निळ्याभोर आकाशात, जसे निळ्याभोर आकाशात या तारका लुकलुकतायत. तुझ्या संगे आज सरली, तुझ्या संगे आज सरली 15 वर्षे, तुझ्या संगे आज सरली 15 वर्षे, असेच जगूया ना रे पुढची काही वर्षे. हातात हात घेऊन, हातात हात घेऊन असेच हसत राहूया, हातात हात घेऊन असेच हसत राहूया, कधी रागावूया तर कधी एकमेकांचे अश्रू पुसत राहूया, कधी रागावूया तर कधी एकमेकांचे अश्रू पुसत राहूया. आजवर सख्या तुझी माझी, आजवर सख्या तुझी माझी गाठ कशी 15 वर्षे राहिली. आजवर सख्या तुझी माझी गाठ कशी 15 वर्षे राहिली, जशी एक चालते, जशी एक चालते ऊन आणि सावली. शेवटचे कडवे आता, शेवटचे कडवे आता लिहूनच थांबते, शेवटचे कडवे आता लिहूनच थांबते, प्रेमाच्या या कवितेला थोडासा पूर्णविराम लावते, प्रेमाच्या या कवितेला थोडासा पूर्णविराम लावते. शेवटचं कडवं आहे.
कविता तुझ्यावर करताना. कविता तुझ्यावर करताना मन माझे थकत नाही. कविता तुझ्यावर करताना मन माझे थकत नाही. शब्द लपत नाही, शब्द लपत नाही अन पेनाची शाईही संपत नाही. शब्द लपत नाही आणि प्रेमाची शाईही संपत नाही. तर मित्रांनो, आजची ही सुंदर कविता तुम्हाला कशी वाटली त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कवितेचं नाव नक्की सुचवा कमेंटमध्ये आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कवितेसह भेटूया. धन्यवाद.